करोडो भक्तांचे श्रद्धास्थान असलेल्या श्री दत्तशिखर संस्थानच्या विश्वस्तांकडून तिथे सेवा देणाऱ्या संन्याशांना हीन दर्जाची वागणूक मिळत आहे. त्या निषेधार्थ घोडेघरात सेवा देणारे चिंतामन भारती गुरु धनराज भारती महाराज यांनी संस्थांवर आमरण उपोषणास बसले आहेत. त्या निषेधार्थ घोडेघरात सेवा देणारे चिंतामन भारती गुरु धनराज भारती हे संस्थांवर आमरण उपोषणास बसले आहेत. त्यांच्या उपोषणाला सर्व संन्यासी व पुजाऱ्यांनी पाठिंबा दिलेला आहे. संस्थांच्या वारसदार घराण्यात दीक्षा घेतलेल्या अन्यस्थ व्यक्तींना आमरण उपोषणाला बसण्याची पाळी आल्याने भक्तजनांत कमालीचा असंतोष पसरलेला आहे. या दुर्दैवी प्रकाराने विश्वस्त समितीच्या घृणास्पद वागणुकीचे सर्वत्र वाभाडे निघत आहेत. एक वर्षांपूर्वी विश्वस्त समितीच्या बैठकीत विश्वस्त आशिष देशमुख यांनी अश्रित आहेस आणि अशीच राहा असे निम्नस्तरीय पातळीचे व निंदाजनक शब्द वापरून आपला अपमान केलेला होता. परंतु सचिव व इतरांनी त्यावर शब्दही उच्चारलेला नसल्याने आपण व्यथित झालो, असा उल्लेख संन्यासी चिंतामन भारती यांनी तेरा जुलै रोजी दिलेल्या निवेदनात केलेला आहे. सद्यस्थितीत शिखर संस्थांवरील घोडेघराचे बांधकाम सुरू आहे. त्यामुळे आपल्याला संस्थान कार्यालयाच्या बाजूला राहावे लागत आहे. राहत असलेल्या खोली खाली करण्यासाठी विश्वस्त मंडळाकडून आपणावर दबाव आणला जात आहे. याशिवाय आपले मेडिकल बिल सुद्धा थांबविले असून नाना तऱ्हेचे आपणा मानसिक छळ केला जात आहे, अशी व्यथा त्यांनी संस्थानचे सचिव गणेश पाटील यांना दिलेल्या निवेदनात मांडलेली आहे. रविवार दिनांक सोळा जुलै रोजी परमपूज्य महंत मधुसूदनजी भारती महाराज यांच्या दालनात सचिवांनी चर्चेसाठी बोलाविले होते. विश्वस्त समितीची अठ्ठावीस जुलै रोजी बैठक आहे, तोपर्यंत आपण आपले आमरण उपोषण स्थगित करावे अशी त्यांनी विनंती केली. परंतु हा सर्वच संन्यासांचा प्रश्न असल्याने जोपर्यंत लेखी स्वरूपात आपली माफी मागणार नाही तोपर्यंत आपले आमरण उपोषण मागे घेणार नाही, या मागणीवर चिंतामन भारती महाराज ठाम आहेत.
काल त्यांनी मला महंत महाराजापुढे बोलवलं.
हं.
महंत महाराजापुढे समस्या मांडायला जाताना तुम्ही मी सोबत जायला पाहिजे ना.
हं, हं, हं.
तुम्ही जाताय, दोन तास आधी जाऊन बसताय, वारंवार एकच गोष्ट सांगताय
हं. हं.
आणि पुन्हा मला बोलून बोलवताय. म्हणजे तुम्हाला तिथं जर समस्या मांडायची असेल, जज पुढे जर कोणाला भांडण मांडायचं असेल तर दोघांनी एकसाथ जज पुढे जावं.
हं.
मी न्यायाधीशासमान मानतो, आमचे गुरुवर आहेत ते, पण त्यांना न्यायाधीशासमान मानतो तर यांनी एकट्याची बाजू एकटे जाऊन ऐकू नयेत, किंवा मी जाण्याच्या आधी दोन तास हे जाऊन बसतील, मी आल्यावर दोन तास बसून राहतील आणि पुन्हा म्हणतील की बाबा महंत महाराजांचा आदेश आहे कोणताही गोष्टीला, तर हे शक्य नाही ना.
आपल्या या मागणीला सर्वांचा पाठिंबा आहे.
म्हणजे आता आमच्या इथली जी परंपरा आहे त्या परंपरेनुसार प्रत्येकाला.
संजय घोगरे, विदर्भ न्यूज, माहूर.